भिकमंगी. वैष्णवी एक नंबरची आमच्या ग्रुप सगळ्यात भिकमंगा माणूस असेल वैष्णवी.
ही बघा, ही ती वैष्णवी हम्पी.
मग थंडा घ्या ना मला.
हा?
थंड थंडा साठ रुपयाचा.
की मी असं कोणी केलं तर हायजेनिक बिल्डिंग जाता गो चाऊल.
ए श्रद्धा.
पण धू त्या नुसतं हात फिरवतो वरना.
दीपेश नवरा पाटावर बसला.
आणि पाठ
पाय फुटला.
पाठ फुटत नाही, पाठ मोरल बोल.
फुटला प्लास्टिकचा होता प्ला.
नाही आमच्या ठिकाणी ओवा आण. ओवा नाही टाकायची.
याची नको ओव्हर ऍक्टिंग, मीठ घे.
हो वा.
ओवा काही इथं कोण इथं कोण बालंती नाही, इथं ओवा नाही आहे.
ओवा नाही टाकत. इकडे घेऊन पुढे घेऊन ये.
तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि माझ्यासोबत आता श्रद्धा. आणि आज आमचा पोपटीचा प्लॅन आहे. तर आता श्रद्धा आणि मी देवकृपाला थांबलो, अजून बाकीची गँग येते. आता आम्ही सध्या इथून थंडा वगैरे घेतोय. चिकन आम्ही सांगितलं तिथं आता, आणि आता इथं चिप्स वगैरे आणि थंडा वगैरे घ्यायला आलो. आणि बाकीचे गँग आलेली आहे. आता वैष्णवी येईल बघा.
भिकमंगी. वैष्णवी एक नंबरची आमच्या ग्रुप सगळ्यात भिकमंगा माणूस असेल वैष्णवी.
ही बघा, ही ती वैष्णवी हम्पी.
मग थंडा घ्या ना मला.
हा?
थंड थंडा थंडा अमूल कूल.
इथंच राहा, इथंच राहा.
श्रद्धा,
श्रद्धा, हिला न्यायला नको ना कुठं.
नाही ठेव.
घे काय ठेव.
प्लम केक घेऊया.
नाही.
श्रद्धा बघा कशी पैसे मोजतोय.
दोन ग्राम नाही, अडीचशे ग्राम.
काय आहे तो?
ऐंशी हजाराचा आहे तो.
Android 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 user Vaishnavi.
हा माझा एटी फायचा आहे. कितना दो सौ हुआ ना?
One ninety one.
कितना हुआ? वन नाइन्टी. तो दस रुपये को कुछ तो. हाँ, One ninety है.
One ninety five. हाँ,
किती है?
दो चार छः आठ दस.
वही तो मैं बोला. मेरा भी दुकान है, ऐसा करके नहीं कर सकते.
घे ना.
हा नाही पैसे कुठे घेऊ? पागल आहे मी.
बस मग. साठ रुपयाचा
किंमत बघून ठेवला तिने.
पावलट आमच्या इथं पस्तीस ला भेटते.
तो प्लॅस्टिक वाला असतं, कॅन वाला नसतं.
नाही, कॅनवाला भेटते पस्तीस ला.
पुरणपोळी आहे इथं, पुरणपोळी.
नको,
वैष्णवी पूजेला जाणार होती हावरी.
पण मी नाही गेलो कारण मला पोपटी करायची होती.
आता आम्हाला अजून आमच्या सोबत दीपेश नाहीये आणि गणेश नाहीये, ते दोघं जण पाठवून येणार आहेत. आम्ही आता इथे चिकन दिलंय, चिकन घेतो आणि निघतो आम्ही.
मी जाऊन घेऊ.
आणि हा आमचा देवकृपा स्टॉप.
डिक्कीत टाक चिकन.
तुझी आता आम्ही झालो तिथं. आता चैतन्य जॉईन झाला आपल्याला. आणि वैष्णवी काय पाहिजे?
मका ठेवायचं आहे काय?
वैष्णवी काय पाहिजे?
कुठे आहे मका? ए मका कुठे आहे?
मार खायचंय.
तो बघ ती तशी आहे,
यो बघ मका.
मला दिसतच नाही मका.
छोटा आहे.
किती घेऊ मके? दोन बस झाले.
दोन बघ.
अरे नको, तीन घे, तीन घे.
का मका?
ते छोटे आहेत, ते सोलल्यावर अजून छोटे होतील. हा
आम्हाला लागत नाही.
एक बस झालं तुला.
वडापाव दुकान का बंद आहे आज?
कुठला वडापाव?
तो तिथला तो फेमस.
ही न्यूज बघ, न्यूज बघ, युट्यूब चॅनल.
हे मस्त लागते. हा काय तेव्हाच बंद केले, जाऊन दे मग.
हे चल,
मका कसं?
तूर एक किलो, तूर एक किलो.
हा काय मला मला चक्कर येते लगेच.
काय होईल तुला खाल्लं नाही तर.
चला
पड पड खाली पड.
हा सागर तिथलं, सागर तिथलं.
चांगलं भेटते. हा चला.
गाडीवर बॅग उघडत नाही लोकांकडे चहा मागव.
आता आम्ही वडापाव घ्यायला थांबलो. कुठं?
घ्यायला ना इथेच खायचंय.
कोपरोलीला खायला. काय वैष्णवी हाय कर.
हा
हाय.
हाय.
तीन तीन वडापाव घ्या.
वडापाव खाते आता इथे श्रद्धा.
कुठला चकली वडापाव बारका होता तिथे तेव्हा
श्रद्धा मस्त लागतंय. वैष्णवी का नाही खात?
मी डाएट वर आहे.
काय
मी डाएट वर आहे.
चिंचा बिंचा खायचं ते वेगळी.
श्रद्धा तू?
खावा पिवा ऐश करू.
श्रद्धा काय केलाय नाही
एक्स्ट्रा पैसे द्यायला चालेल त्या काकांना. मती बंद.
मला लाडकी बहिणीचे पैसे आले तर
कधी आज?
हा,
ए मग हे कशाला आपण काय करायचा?
या तुझा ते बघ, त्यांना आले म्हणून बॅग घेतली बघ.
काय
स्नेहलला पण आले.
आम्ही नाही ना लाडक्या बहिणी. ते रिच आहेत.
आया.
दिदीच आहे तू.
हा ते एकदम रिच आहेत.
अरे वैष्णवी आता तू शेट आहेस.
आम्ही काहीतरी
ए चला रे.
त्यातले हजार रुपये संपले.
कशासाठी?
जीन्स मागवली.
या प्लेट धुवून ये,
ज्यांना आले नव्हते ना त्यांना नऊ हजार रुपये आले डायरेक्ट.
प्लेट धुवून ये. ऐ
हो महिना जेव्हा डेट संपलंय ना.
तिथं गेलो तरी फ्राईड राईसला.
आता मी स्नेहलच्या घरी पोहोचलेलो आहोत सारड्याला.
किती छान आहे ना स्नेहलचं घर.
हो हे धर ना,
असं ते कोकणात आलोय, कोकणात.
आणि तू सांग ना, ती फाशी घ्यायची जागा सांग ना त्यांना.
म्हणजे आम्ही कोक
हे चिकन धर.
काय आहे चिकन?
या असा ब्लॉग काढणार तुम्ही नॉन सेन्स.
दीपेश काय बोलेल तुम्हाला?
वैष्णवी काय गु खातो ग?
वरती नको पण वरती
श्रद्धाचे फोटोशूट चालू झाले.
नको बाई, काय प्याटला पटकन जाईल वरती.
गोड.
इथंच करूच नाही. अरे इथं आहे ना.
आता आमचा पोपटीचा प्लॅन कुठं करायची, काय करायची.
इथं करू खाली. हे नाही तर केली नाही आपण तरी.
इथे वजनाला.
आम्ही तिथं थांबलो नाही म्हणून.
म्हणून तुला बोलत होतो, तिकडून घेतला असताना एकशे साठ रुपये किलो आहे तिथं. कुठं?
चिकन घेतलं आम्ही, पण चिकन मध्ये आम्ही तिथं थांबलो नाही, त्यामुळे आम्हाला त्यांनी सगळा चरबी वगैरे टाकून दिलाय ना श्रद्धा. तेव्हा त्यांनी काय काय दिलंय.
मी मी फक्त मॅरिनेट करेन, मी मॅरिनेट करेन फक्त.
काय दीपेशसाठी ठेवायचं ना मॅरिनेट करायला.
तो स्वतःला काय समज.
वैष्णवी कोंबडी काय आहे?
कडकनाथ, काला कडकनाथ.
आणि बघा.
आमच्या इथं पोरीनं आलाय.
वैष्णवी पॅन्टीला काय झालंय? कोणी खाली?
सर्वेशने खाल्ली.
हे मॅरिनेट.
जेव्हा आम्ही होतो ना श्रद्धा, तेव्हा त्यांनी जगत होते जायला. काय पाऊस आहे.
शरद एकदाच कालवलास ना? हा, सगळा टाका आणि एकदाच कालव. आता हात अरे वैष्णवी फोडून दे ना. करते बघ कशी तोंड. मस्त लागते त्याला हे. हे.
हे ग्रेव्ही वाला यो.
हा, टाक.
मीठ हा?
मी काय ते घरात नाही आणला असं. आणखीन बोलत नाही पेंडा. हा ते बोलत. अरे आलो.
पेंडा पेंडा नाही, लाकडं आहेत ना इथं.
लाकडां काय, लाकडां नाही जमणार बाबा, होणार नाही.
हॅलो हॅलो, एक थम्सअप आणि एक स्प्राईट मोठा शंभरवाला. हा मोठावाला. आणि ऐक ना, डबा आहे काय घरी तुमचे?
डबा आपल्या इथं असेल.
हॅलो, हा तेवढाच आण, तेवढाच आण, तेवढाच आण फक्त स्प्राईट आणि थम्सअप आणि एक एक मोठा.
चिकन मसाला.
हॅलो.
तुला टाक मसाला चैतन्य.
गप्प बस.
हे काय नवीन टूल लावले सावधगिरी बालगा बिलगा.
गाडीवर पडलं ते जागे राहायला लागेल पहिले.
हॅलो हॅलो.
ना तरी हे झाले रे, म्हणजे
फक्त थम्सअप आणि स्प्राईट आणि शंभरवाला.
म्हणजे दीपेश पोचल पण गणेश नाही.
हा हा.
आता दीपेश निघालाय. तो एकटाच आहे, तो एकटाच आहे. अच्छा हा त्यांना अच्छा.
असं नाही, थांब थांब, गणूबाई कोण पडला पण नाही गाडी तुझी व्हिडिओ काढायला.
वैष्णवीला पाडली असती ना?
हो.
का पडली असती काय झालं असतं?
नको, अक्का टाकशील?
टाक. आणि आता मी हे टाकलं, काय टाकलं तू?
हम्म, काय टाकलंय गाणं तुला माहित पण नाही, मोठा ब्लॉगर.
बीबीक्यू चिकन तंदुरी मिक्स. हा, सगळं टाकेन मी आता बघ.
बीबीक्यू बार्बेक्यू बीबीक्यू.
त्याच्यावर बी बी क्यू लिहिलंय.
हा हा, माझी चूक झाली बस.
का तू वैष्णवीसारखी टोमणा मारत असतेस?
आता आग लावतोस का तुला पंक्तीशी पंगा घेतलाय तर? बरं मुला येऊन टाक एकदा नुसता चुरू चुरू टाकत बसलाय. बस झालं ना एवढा?
ए, दीपेशला फोन लावून सांग ना तुझ्यावर मॅरिनेट करायला थांबलोय.
चिमू, मीठ टाकला? किती टाकला? बरोबर टाकला का? तुला स्नेहलवरती भरोसा नाही.
मला कमी वाटतंय.
ठीक आहे. बटाटे घेतली? आपल्या लगेच.
मिनिट ठेवू जरासा. अं, बटाटे घेतली नाही ना?
दही नाही आणली.
अरे नाही, ती नको दही.
माणसं तुम्ही विचित्र आहात हा.
उरणवरनं घेऊन तरी काय आला?
कोण?
तो दीपेश येते, काय राहिला असेल तर पटकन सांगा त्याला.
बस.
मग डब्बा.
एक चांगला काम केला, डब्बा मस्त आहे आपला.
मस्त आहे आपला.
मिनी कापलाय तो.
हम्म, तंगडी तुझी मिनी कापलाय.
नाही, धुवून बिवून आणलाय, बापासने कापून दिला.
तेच मी मला माहिती आहे ना, वैष्णवीचे कष्ट किती आहेत ते.
हे काय राहिलं असेल तर सांग दि- याला दीपेशला.
काही नको.
दही आंबट होईल.
आणि आता आपला पेंडा आलेला आहे.
थोडासा गॉसिप केला आम्ही हे तिघांबद्दल आणि आता गप बसलोय.
हम्म. आणि आम्ही इथं चौघ जण थांबलेलो, ती दोघ जण गेली होती आणि दीपेश त्यांना आता जॉईन झाला येताना.
हा, याच्या ठिकाणी भाडं व्हायला उशारा कमी कर.
ए पण तू एवढं बोलून का दाखवतो? इथं आम्ही काहीच नाही केलाय, आम्ही बसून आहोत इथं.
अरे अख्खे गाव की लायक.
अक्कल आहे ना तेवढी?
अरे म्हणजे जे दोघाही सामान आणलं ते दोघाही एक शब्द पण नाही काढला इथं येऊन, आणि हा पार्टनर येऊन किती बोलतोय.
अक्कल असेल तर दोन बाप झाला बडी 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 वडापाव खाते.
ये तू इथं, ये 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 कुठं आहेस?
काल्या मुगा चावतान.
तिच्या अंगावर सोड एक, मग समजेल तिला.
हो.
चिकन केलीच्या पानात हे करत आहे.
कशाला लग्न आहे?
नाही.
साऊथ इंडियन आपण नाही ना डायरेक्ट.
विचारते कोणाला हायजीनिक वगैरे पाहिजे असेल तर.
हो, थुकीन मी असं कोणी केलं तर हायजेनिक बिजिनिक.
वैष्णवी, तुला पनीर.
ती रोस्ट.
चिकनचा मस्त वास येतो ना.
खा मग. वैष्णवीचा उपास आहे मार्गशीर्ष.
पनीर टिक्का तुझ्यासाठी.
तो वैष्णवी कुठे किती बोलते ना?
ए, तुम्ही शिमला नाही आणली हो त्याच्यात? शिमला आणायची ना, मस्त लागले असते.
मनालीला वाटवते.
चला घेऊया.
गेंड्याची फुलं तोड.
अरे बापरे दीपेश, एवढं घेऊन आलास? अरे हात दमले असतील. अरे ओ, एवढं एवढं, अरे बापरे, तिथंच ठेव.
अरे बापरे, पंचवीस किलोची गोण आणली त्यांनी, त्याला जरा पाणी द्या.
आणि दीपेश, अरे
अजून आहेत बघ.
अजून येतो जा म्हण.
तो गाण्यावर
आ, काय आम्ही काय काम नाही केलाय
गाणं फोन नाही उचलायचा आहे.
हा
त्याला.
नमस्कार.
नमस्कार दीपेश, आपल्याला जॉईन झाला. दीपेश, तुझा मित्र गणेश कुठे आहे?
आलता शब्द तोंडावर आलता माझ्या आता, पण
हिने उत्तर दिलाय बघ आता.
नको जाऊन दे, मी बोललो असतो पण
जाऊन दे,
अरे रिव्हर्स टाक, रिव्हर्स.
टाकल.
नको टाका, सर्वेचा भरोसा नाही.
कॉलवर बोलत बसले काय तो?
हे का?
नाही नाही, कॉल उचलत नाही तो.
वैष्णवीला असं वाटते की हॉरर फिल्म मधली कशी ती हिरोईन वाचून बाहेर येतं.
हा ती
तो यार केस वाली हान.
केस बांध. अगं संध्याकाळचं टाइम केस बांध.
ऐ.
बोली
आणि इथे बघा व्हेज वाल्यांसाठी पनीर.
ओय, हात नको लावू त्या पनीरला.
आपण यांचा पनीर खाऊया ना नंतर.
ओय ओय, हात नको लावू.
आणि हा वैष्णवीने डबा आणलेला आहे चांदीचा,
यांना मी एक शूटिंग करायला सांगितली होती, पण तुमच्याशी शूटिंग सुद्धा नाही झाली.
चांदीचा डबा.
मला चार शिव्या घाल घातल्यात.
नाही झाली काय करणार आहेस? नाही.
ए मॅरिनेट करायचं चिकन, मॅरिनेट करायला घे चल.
अजून मॅरिनेट करताय. ह्या लोकांना मी सांगितलेलं की माझ्यासाठी एक व्हिडिओ काढून ठेवा, पण
पण तू ये. वैष्णवी तयार होती, वैष्णवी तयार होती, पण ती अँड्रॉइड मध्ये करणार होती.
मी आयफोन वाल्यांना सांगितलेला होता, नसतं चाललं.
चाललं असतं का तुम्हाला अँड्रॉइड मध्ये शूटिंग?
हा मग मग ती तुझी चुकी आहे, ती तुझी चुकी आहे.
हा मग तोंड गप ठेवा आता.
आम्ही आता चिकन
पण इकडे मेजॉरिटी कोण आहे? आयफोन आहे का अँड्रॉइड आहे?
आपण आयफोन वाल्यांकडे स्टोरेज स्टोरेजचा प्रॉब्लेम होता आणि चार्जिंगचा, त्यामुळे.
हे याच्यात पिऊनच असणार पटकन.
दीपेश चिकन मॅरिनेट कर की तुझ्या मुलं आम्ही चिकन नाही मॅरिनेट केलं कारण तुझ्या हाताला टेस्ट आहे, तुझ्यासारखं भारी कोण बनवूच शकत नाही
हा तुझ्या हाताला टेस्ट आहे ना, टेस्ट आहे. हा हा
आई शप्पथ,
असं तुला ओव्हर कॉन्फिडन्स आहे.
अरे
ए घेऊन माझे.
चला
हे याला मस्त आहे सुरुवातीला टाकायला.
ए थांब थांब गणबाई मोगरा किटू किटू
हा ठीक आहे, तर पहिला शेंगा धुवून घेऊ.
आता मी शेंगा धुवायला घेतल्यात
ए मिक्स.
बांध बांध अरे
ए थांब, मला एक गोष्ट सांग, तू दोन्ही मिक्स केल्यास आणि हा मिक्स टाकायचेच आहेत ना तसं?
हा बांधीला जाता गो चाऊल
सोन धुतोय श्रद्धा,
ए पण धू त्या नुसता हात फिरवतो वरना.
माझी लग्नाला तुलाच दीपेश नवरा पाटावर बसला
ए भांडा दे.
आणि पाठ
पाय फुटला
पाट फुटत नाही, पाट मोरल बोल
फुटला प्लास्टिकचा होता आपला.
ना आमच्या.
चला ओटी तुमच्या सगळ्यांची ओटी भरते या इथं.
निघाली.
ए, एवढ्या शेंगांसाठी एवढूच टाक.
अक्कल बडी का म्हैस.
नाही सांग.
आण मोठा.
नको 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 आणू.
नको राहून दे घे.
अरे सांडल.
तेव्हा त्याला कशा कपडे धुणार नाही असतील ते तशी वाटते ना.
नको पाणी हे कर ना, नाही तर त्यापेक्षा
पाणी टाक जितेश त्यातला.
अरे बामोडा पण टाकायचा आहे धुतलेला.
पाणी काढ ना.
हा बरोबर.
नको भामोडा, तू भामोडा कोण बोलला धुवाचा आहे?
धुवाचा कोण बोलतोय? कोण धुत?
हा, वास जाईल भामोड्याचा.
हायजिनिक.
ए तो इथं आला हायजेनिक मला. हा मी कधीच भाज्या धुवत नाही, भाज्या
दीपेश, दीपेश
हे बघ, भाज्या भाज्या कापल्यानंतर धुवाच्या नसतात.
धुवाच्या नाही तेव्हा चव लागते. तू नको शिकूस जा.
ग बस.
ए मी फार्मसी स्टुडंट आहे भाई, माझं ऐकायला पाहिजे.
बडी बडी बाते दोन लाख.
या आपण आता पोपटी लावतोय. हे सांगा तरी हरामानं भरत चाललो. जितेशनी कमी आणलाय तो.
आता इथं
बस झाला बस झाला, बसल तो नंतर.
थांब, बस झालं. आता चिकन टाक याच्यावर.
काय तुम्ही सगळ्या बसला तुझ्या
नाही, शेंगा टाक.
शेंगा
जेवणी
मीठ आहे नाही मीठ.
हे खडा मीठ आणि ओवा आण.
ओवा नाही टाकायची एवढं
याची नको ओव्हर ऍक्टिंग. मीठ घे.
हो वा.
ओवा काही
तो
मग ओवा नाही
नको,
एवढा नको
टाकत.
इथं कोण बालंती नाही, इथं
टाकू.
इकडे घेऊन पुढे घेऊन ये, थांब.
ओवा नाही आहे.
बालंतिनीचा काय संबंधच नाही. चला आता आम्ही
चला असं
शेंगा टाकतोय. थांब हे, थांब, मीठ टाकू दे.
ए सांडू ताव.
मीठ नको.
अरे ही श्रद्धा आहे धर,
हे थांब जरासा, मी
काय नाही, सगळ्या चैतन्याकडे सांडला नाव माझा.
ही बघ.
माझा हात लागू दे त्याला.
बस झाल्या बस झाल्या.
हो तू
अरे थांबा रे,
एके साईडला टाकलास.
ब्रह्मा विष्णू महेश्वर.
थांब, एक काम करते, मोबाईल आमची द्या, तुम्ही भरा पोपटी.
ए ऐका थांबा थांबा, बस झाल्या.
हे बस झाले, थांब.
बस झालं, थांब.
हा तू एक माझं नाव ठेवा.
पाला टाक बाजूला
अरे
चिकन चिकन
बाजूला.
मीठ
हे चिकन वरती
ए चिकन दी.
कोणी टाकला?
तो बघ चिकन, तो बघ, तो
मीठ कोणी टाकला?
अरे चिकन नाही केली अजून मॅरिनेट.
हाय
तो काय आहे मॅरिनेट
ए
हाय काय मॅरिनेट केलेलं आहे.
तेच नाही, दीपेशला कसं वाटतं की तोच भारी करतो म्हणून.
मीठ मीठ.
मला माहिती आहे.
अरे पण मी काय सांगते,
हा बोल.
वाटाचा काय रे?
ते चिकन तुमचं केलीचे पानन घालायला
हे एवढा बस झाला.
केलीच्या पाण्यातच बांधायला लागेल चिकन.
टाकलाय त्यांनी खाली.
का
अरे यांना खायचा आहे तो ना.
मग पनीर हाताने भाजतील तरी खातील.
ए नको
हो ना, शेंगा काय
अरे पनीर
नको, चिकन केलीचा
आम्हाला काय.
ऐका मी काय बोलतो, ऐका ऐका.
पान टाकूया ना, म्हणजे त्यांना काय खा हे होईल.
हा
ए थांब थांब, मग पहिले त्यांच्यासाठी शेंगा काढून ठेवा.
मग हाही तुला डब्बा म्हणजे दोघीच आहेत त्या.
काय
नाही दीपेश करते
आपण आहे ना व्हेज कोण आहे अजून?
कोणाच खाणार आहे?
ते दोघीच जण आहे.
नाही आम्ही ना बाबा व्हेज व्हेज मी नाही व्हेज
दोघीच जण आहेत ना.
एवढ्या शेंगा आहेत.
अच्छा टप घेऊन ये, इकडे टप घेऊन ये.
हा मग आण.
मी सगळं करू, वैष्णवी काही काम नाही करत.
पाहुणे आलो मी.
चप्पल कोणती घातली?
सर्वेशी
दोन पाय राहतील तुझे त्याच्यात एका चपलीत.
थॉर
दीपेश, श्रद्धा दीपेशची चष्मा घाल ना.
टाक चल श्रद्धा.
शी
अरे असं कधी टाकलेलं असं पसरवून
नाही ते काय
पसरव सगळीकडं.
टाकतात.
येत तर काय नाही, उभं शांतपणा करायला पुढे पुढे.
अरे
श्रद्धा काय बोलते तुला? शिकव त्याला जेवण बनवायला.
अरे एक एक टाक जरा जास्त टाक.
आता एक एक टाकायला लागली.
श्रद्धा
मग ते मला काय छेडतात?
हे बघ, तांडवायला लागली तिकडं.
हा मग पडू दे, आपण श्रीमंत आहोत.
शेंगा कमी आहेत एक तर आधी.
हम्म श्रीमंत
एक शेंगाने थोडे ना घर बांधणार आहोत.
आपल्याला काढायचं ना शेंगा घे कुकर.
हे चिकन
अ शेंगा नको.
मधीनच ठेव ना तर चिकन कडं नको हे करू.
या होता ते काय
आम्हाला तुम्हाच घ्या, नको आम्हाला ते शेंगा.
हा ठेव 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 ठेव. नाही नाही ठेव, इथं काय ऐकतो तो.
ठेव चिकन.
मुलं पाहिजे होत्या लेकराला.
गणेशला फोन कर आणि सांग येताना घेऊन ये
हा येताना घेऊन ये.
येताना मुलं घेऊन ये.
तिथं शाहीद भाजीवाल्याची इथं.
आणि शेंगा पाहिजे तर
हिला
अय मला फ्राईड
शेंगा टाक अजून.
मी श्रद्धा
राईस पाहिजे.
बस झाल्या बस झाल्या बस झाल्या.
श्रद्धाला सांगत होतो मुल्या घे म्हणून.
ओय भांगड्याचं नको टाकू आता, आता नको.
हे नको टाकू आता, थांब.
अ, मग त्याला
काय काय
मग आता का टाकू?
वास येईल भामोड्याचा.
हा नाही, बाजूला टाक, साईड साईडला टाक.
येडे लोक
आणि
थांब मी ऐक,
मडके
चिकन टाक अजून.
मामोडा टाकायला लागेल त्याच्यावरती.
मेथी मंडी.
मग बामणात टाकतय.
हा चिकन टाक अजून.
आणि सगळा चिकन टाकून सगळ्यांना
अरे
अरे टाक चिकन.
जायचा.
ऐक, अजून अजून एक लेअर होईल.
हा
अजून एक लेअर होईल.
मग थांब. अरे
शेंगा टाक, शेंगा टाक, शेंगा टाक वरती.
ए शेंगा टाक इथे, त्या नको टाकू.
अहो ताई तुम्हाला किती वेळ घाई.
शेंगा टाक पहिला. हा
अरे भामोडा टाकत्यावर
अरे
अरे मग तेच
अरे शेंगा
भांगड्याचा वास चालल्याऊ.
अरे तिथे एक पान लागेलच केलीचा,
शेंगा टाकून कशाला?
बामट्याचा वास चिकनला तसं पण येणारच आहे.
हा तसं येणारच आहे वास.
असं जास्त येईल बघ.
नको, नाही येणार, बरोबर होईल.
हे बघा मी खाणार ना नाही तर मग.
अय, तुमचं तर जसे शेंगा द्या ना आम्हाला, म्हणजे
नाही बाबा नाही.
ए स्नेहल,
बस आल्या.
व्हेजवाले आहेत माणसं गाईज.
एक गण्याला एक किलो आणायला सांग.
एक काम कर, शेंगा आणा सांग अर्धा किलो, त्या शेंगा देते.
दोन.
आणल्या गाण्याने.
नाही तो पाणी दे.
नाही नाही नाही,
थांब पहिला आणू दे.
मग गण्याने आणलं.
ए नको, ए नको,
अरे नाही आणलं तर इथं आणू का आपण? इथं आहे.
नको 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 नको.
अय
ए, शेंगा जास्त आहेत. मी काय बोलते, तुला टाकायचं आहे पाला आता.
अरे शेंगा टाकायला लागतीस नाही सध्या थोडीशा त्याच्यावर.
अबे
झाला.
आता मग या चार शेंगा ए उचलत नाही तो.
पसरवते शेंगा चिकन व. हे दोन चार शेंगा दे ना थोडीशा.
तो नाही येणार.
ए तू काय त्याला कॉल उचला सांग ना.
अरे इथे थोडीशा राहिल्या.
अरे उचलत नाही कशी बोलू त्याला मी?
हॅलो बोल, तेव्हा लोक रस्त्यावरची चालतात ते बोलतायत.
ऐ, तू घे की तू टाक पाला.
सांडा उठवल्या आवाजाने, एवढा आवाज करतात सगळेजण.
कुठं आलं? मालवणला आलो आपण बघ. फिलिंग मालवणची आहे.
हम्म.
पाठी समुद्र डोंगराच्या.
ओसळत्या दारा काय आहे हे,
आमच्या घरांचे आयुष्य नावात जात नाही तरी
हे चला मालवणला.
किती छान आहे.
श्रद्धा चल मालवणला.
ती किती छान. अरे ते अरे वारे
अरे श्रद्धा.
बस बस बस.
मला नेट आहे का वैष्णवी? भीक मागली मागत राहते.
ए गपच दिवाबत्ती करतास ना.
आणि
वाव, कसला घर भारी आहे.
वरती पण आहे बघ ना, मस्त आहे.
नाही तर मग मला नाही माहिती लाईट कुठं आहे ते.
हे कडक स्नेहाला कंटेंटच कंटेंट आहे.
नाही तर मी नाही करत.
अरे जा रे, कधीतरी माणसात राहा.
स्नेहा ब्लॉग बनव, स्नेहा ब्लॉग बनव.
होय होय, तू दिवा लावतस?
जेव्हा बघा तेव्हा युट्यूब आणि इन्स्टा.
हा
तो काय
नाही, सुतक नाही आहे.
असला तरी तुला नाही ना, तू लावू शकतेस.
घंटी आम्हाला आहे सुद्धा.
चिकनला हात लावून म्हणून दिवा लावून.
लांब राहा.
आई, मग बुधवारी मच्छी होईल, संध्याकाळी कोणती वारी लावा.
चालतं आता. हा लावतात.
आम्ही लावतो ना बाबा.
नाही, आम्ही म्हणजे खायच्या आधी लावतो ना बघ.
आणि मग संध्याकाळचा
होय, ही दोन बटणं आहेत, मला नाही माहिती कंचे आहेत. घर नाही त्यांच्या नाही काय लागला नाही.
श्रद्धा बघा दिवाबत्ती करते, अशी संस्कारी पोरगी पाहिजे. आहे ना?
कशाला लग्न करायला तुला करायचे?
नको मला नको.
श्रद्धा विचार
आधीच तर नाही आमचा.
श्रद्धा बोल काहीतरी.
कुठं आहे?
इथं होतं तिकडे नेला आता.
अच्छा हा,
टपली जाईल, शिस्तीत बोल.
ही काय चार फोटो आहेत बाहेर बघलंच नाही.
नाही बघितलं मी अजून.
बरोबर.
मग आप्पा सॉरी फोटो आहे.
मस्त बोल ना.
गप ना, तुझा मान धरते आल्यापासून.
मर मम्मी इथे.
नुसती भांडणं चालत आल्यापासून दीपेश. ते वैष्णवीचे कर ना मस्ती, वैष्णवी कशी शिव्या देईल तुला.
नको बाबा.
अरे माझा मान द्या एक लाख भीक मागांसारखे.
आणि आता आमच्या पोपटीला आणि व्हेजवाले तिथे उभे आहेत. <laughs> आणि आमच्या आता <laughs> आम्ही
त्यांचा रेशनिंग कार्ड पिवला आहे.
नाही नाही यो तू साधावाला कुठला असते?
तो दारिद्र्य रेषे घालता पिवला.
पिवला
दारिद्र्य रेषेखाली आहे ते.
निला हो, डायरेक्ट निला आहे. हो, निला निला
सफेद आहे तुमचा सफेद.
नाही, सफेद म्हणजे रिच.
तुझा नाही ग.
रिच रिच आहेत त्या.
हा नाही,
मागाशी काय नाही घेतला हिनी.
व्हेजवाल्या पोरी
लाडक्या बहिणी घेत नाही आम्ही.
हा रिच आहेत त्या, लाडक्या बहिणीचे पैसे पण घेत नाहीत.
हा हा
मी घेतले मी पंधराशे रुपये.
रिच खूप रिच आहेत त्या.
आम्ही वडापाव खाले, मस्त लागले ना श्रद्धा? पॅटीस पण खाले आम्ही.
एक पण नाही ठेवलं.
आणि वैष्णवीला एवढे पैसे आलेत की ती वडापावला डबल पैसे देत होती.
भूक लागली.
हा
बाबा पेंडाची मस्ती करते, खाज होते बाबा.
आणि जितेश पोपटी लावते.
जितेश पहिला लाकडं लाव ना खाली आतमध्ये.
लाकडा
आणि इथं बघा पनीर एकदम टेम टीम.
ह्यात टाकू का मी आधी? होतो का?
नको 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 होतस, नुसतं घाण नको करू.
नको नको, नाही तर मिक्स कर ना, मिक्स करायला घे ना त्यात, त्यात घे ना. हा
काय मिक्स कर, झालं ऑलरेडी मॅरिनेट. तू लाव, तू नको हे करूस.
अरे नाही, खाली ग्रे.
अरे लावा, हा घे ना, घे टाक तू याच्यात टाक.
आता पनीर मॅरिनेट करायचंय. मॅरिनेट केलं केलेलं आहे.
पनीर मॅरिनेट केलाय फक्त आता ते स्टिकला यायला लावायचं असते.
स्क्युअरला लावायचं आहे. स्क्युअर बोलतात त्याला.
असू दे. श्रद्धा काय बोलतात?
काठी.
काठी झाला स्टिक.
असू दे. हा, आम्हाला नाही येत, आम्ही अडाणी आहोत.
हा तुम्ही समजले तशी तुमची अडाणी लोक स्टिक काठी बोलतात.
म्हणजे श्रद्धा सारखी.
श्रद्धा म्हणजे बोलतो श्रद्धा सारखी बोलतो अडाणी.
अरे धीर धर श्रद्धा.
वैष्णवी पनीर तोडतस. दीपेशला दे ना लावायला.
नको, तुम्हीच करा बाबा, आपल्याला नाही येत.
दे जाय.
एकेकाल म्हणजे तुम्ही दोघीच तर आहात ना.
चलो.
मग तुम्ही नाही खावायचं? नाही खावायचं.
खाऊ
मग आम्ही पक्का खाता तर तुम्हाला काय?
खाऊ ना मग. तुम तुमची पोट तुमची पोट भरला बस झाला, आम्ही राहिलेला खाऊ.
ती पाव किलो खाईल, मी पाव किलो खाईल.
इथे भरपूर.
हे बस झाला ना जितेश.
बस झालं नाही आता का लावतच नाही, आता तसंच ठेवायचा.
हा
एवढा पनीर आहे
हे तुटला.
तुटते पनीर
तुटू दे, मरू दे.
म्हणून पनीर तुटा नको, त्याच्यासाठी थोडा पहिले आधी फ्राय करायचं असतं.
असं आहे काय?
हम्म.
बघा जितेशने आपल्याला नवीन हे सांगितलेलं आहे.
हॉटेल मॅनेजमेंट केलंय त्याने.
हे हे स्नेहाला आपण आधी सांगितलेलं पण स्नेहाने नाही ना केलं.
नाही केला.
ऐकलं नाही का?
कालच नाही ऐकला ना
आमच्या आमच्या क्षमताच नाही ऐकायची, आम्ही कोणाचं ऐकत नाही.
कालच सांगितलेलं आपण.
पहिल्यापासून.
ओके.
बस झालं बस झालं, जा.
तुटला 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 तुटला.
हा, अजून एक लो.
तुटला जाते. नको खाली खाली खेचूस.
नाही अरे मग एवढा कधी व्हायचा?
वही आहेत ना ते स्टिक तेवढ्या.
नको आत माकू आता तिने मास.
घे ग बाई, माखवतो.
बस झाला बस झाला.
शेवंतीच्या फुलांची भजी करायची आहे का?
शी बघितली मी शी कसली शेवंतीची फुलांची भजी.
अरे का
हातातच ठेव, हातातच ठेव.
कोण शेवंती बोलतोय?
आणि आता आपण इथं पनीर टिक्का ना काय काय बोलतात
हम्म, पनीर टिक्का. ओ, खतरनाक दिसतो यार. असती तो तुटल्या आधीच.
इथं चालू आहे त्याचं आणि इथं काम चालू आहे.
मसाल्याचा वास आला पनीर टिक्काला.
आणि आमची पोपटी तिथे आता झालेली आहे, काढू आम्ही थोड्या वेळातच.
काय सांगशील?
या खालवर सांगेल.
नाही आता हे झालंय आमचं जरासं पनीर. आता कशी आहे टेस्ट? मस्त आहे.
सुद्धा सुद्धा
स्नेहलनी मॅरिनेट केलेलं आहे सर्व.
तुला
मला पण पाहिजे ऑफकोर्स.
इकडं त्याला देस, त्याला एक उडव. मी आवला.
मस्त लागतंय ना?
छान, सुंदर.
तो कसं आहे हो?
खतरनाक.
नाही पण टेस्ट मसाल्याची मस्त लागते, तंदूर सारखी.
शिजवायला दिलाय, खावाला नाही.
तू गप. आयुष्यात काहीतरी पॉझिटिव्ह बोल. तुझ्या गोष्टी घेशील त्या पॉझिटिव्ह, सगळं निगेटिव्ह काय?
पोपटी झालेली आहे.
स्वतःला शाणा कमी समज.
बंटी मार डबा इकडं.
धर इथं मी करतो.
मी, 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 मी.
नाही हो ना, वजन असेल श्रद्धा धर. इकडे मारू.
हा, मार इकडं.
टाकून उघड.
चला काय, पोपटी is ready. पोपटा कुठला जातो हे बघ, इथून घाल खोलात ना.
झाली झाली. वाकव वाकव वाकव.
झाली झाली, वास येते शेंगांचा.
तिथं नको खोलू.
मस्त.
त्या याच्यात काठी घालून इकडं.
हा हा, काय सुगंध आला काय, एक नंबर.
ये, काडी.
बघ पण.
वास आला का आता मस्त. करपली काय बाजूला? नाही ना?
पट मार माझ्या.
आता शेंगा मस्त अशा झालेल्या आहे पोपटी.
पनीर तुटतान काय करू?
डायरेक्ट टाक.
पहिले तुटतीलच ते, कारण की जाम टाइम झाला.
आला नाही.
मॅग्नेट करू.
मॅरिनेट बोलला.
फ्लॅश मार परत.
मग टोपूच म्हणतासा काय ह्यो पनीरचा आता?
नाही.
कशाला टोप त्याच्यात ओव्हन देस ना, भरून देस.
ही बघ आहे.
ना तुटतात ते.
शिजलाय चिकन.
छोटे छोटे.
शिजलाय, तुटला मग तुटला ना लगेच.
हम्म.
लगेच तुटला ना, झालाय मग.
चल.
कसे लागते चिकन? कसं लागते? श्रद्धाने मॅरिनेट केलाय. श्रद्धा, शेंगा कशा लागतात? चांगला नाही बोलतोय.
आणखीन एक असेल का आपल्याला?
टाका टाका, त्यातच टाका.
होता होता, राहू दे.
ते जरासच करपला, जास्त नाही करपला.
यांच्या शेंगा घेतल्या आणि त्यात करपल्या.
व्हेजवाल्यांच्या मी एक्स्ट्रा शेंगा घेतल्या.
शेंगा घेतल्या त्यात करपलेल्या आहेत.
करपलाय.
हा, त्याच करपल्यात व्हेजच्या शेंगावर.
म्हणून बोललो घेऊ नका.
अरे पण तुम्हाला बोललो, तुम्हाला आणून देतो.
तुम्हाला आणून दिल्या ना मी.
कुठं आणून दिल्यात?
येतील आता, थांब जराशी.
कुठं
येतील.
बस बस.
जाऊ दे, मस्त.
टाकला त्याच्यात ते.
झाले बरोबर.
मामूळच करपला रे बा.
एक लेअर फक्त तो करपला बस, बाकी काय नाही.
एक खालचा तर करपला रे.
बस, बाकी काय नाही.
काय नाही करपला. बसा आता. चटई देऊ काय?
नको, राहून दे.
नाही, राहू दे.
नको, हाय यार.
मस्त लागते श्रद्धा.
माती बसतात ती पोरं रोज कॉलेजला, नाश्ता चटई पाहिजे यांना.
हाफ पॅन्ट कॉलेजमध्ये प्रार्थनेला बसत.
आणि आता झालेले आहेत पोपटी झालेली आहे.
राहते बाबा, बघते काय.
आणि आता इथं आम्ही खायला बसतोय. श्रद्धा, भूक लागलेली ना?
भरपूर.
भरपूर मस्त आलेले आहे.
फक्त थोडी जराशी करपलेली आहे, बाकी सर्व ओके.
व्हेजवाला कोणाचा आहे?
फायनली गणेश आलेला आहे. गणेश आहे.
सर्वेचा भरपूर दिवसांनी व्लॉग सुरू झालेला आहे.
नाही,
मला उद्या शूटिंग सर्व्हिस.
हा?
बर्थडेचा पण केला ना?
कोणाचा कोणाच्या बर्थडे?
हम्पीचा, माझ्या बर्थडेचा.
हम्पीचा बर्थडे तर लेट झाला जाम त्याला.
हा, पण बघ कशी पोपटी आम्ही तुझ्यासाठी रेडी. वैष्णव टेस्ट कर एक, कसं झालं सांग.
हळूच आता.
दिलाव नाही ना?
गेले पनीर, गेले पनीर.
दिलाव नाही ना?
हम्म.
कसं झालंय? हो गणेश, पोपटी कशी झाले?
खाली ना अजून.
खा ना.
गण्या.
खाली ना, थांब ना.
गण्या असे का?
तर मित्रांनो, आता आमची पोपटी झालेली आहे, सर्व खाऊन वगैरे होतं आणि आपण चाल आम्ही चाललेलो आहोत. चला bye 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 Vaishnavi, Dipesh bye bye bye.
Bye bye
आता भेटू नंतर थर्टी फर्स्टच्या ब्लॉग मध्ये आपण. चला बाय. काय करतोय?
चिंगम. माझ्या गाडी.
बाय गणेश, बाय. चला bye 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 bye.
Bye.
या काय मी
बाय बाय करू.
बाय.